शेतकरी मंडळी नमस्कार. आज आपण पेरले, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटीचा हा ऊस आहे आणि एकच महिना झालं साहेबांनी आपले एक आळवणी आणि एक फवारणी अं, झालेली आहे. तर साहेबांना काय फरक जाणून आला बघा. साहेब, तुमचं नाव, गाव?
चंद्रकांत तुकाराम क्षीरसागर, पेरले, तालुका कराड, जिल्हा सातारा.
पेरले. अच्छा. ओके.
अं,
काय जाणून आला फरक तुम्हाला?
केरन टेक्नॉलॉजीचा विश- वापर केल्यानंतर मला मसाला दलात फरक पडलेला जाणवतो आणि नवीन कोंब वगैरे फुटणं वगैरे ते जरा चांगलं ग्रीप घेतल्याचा मला फरक जाणवला.
हां. ग्रीप चांगला घेतलेला तुम्हाला फरक दिसून यायला लागलाय, दलाला वाढलेला आहे, नवीन कोंब पण चांगले आलेले आहेत.
चांगली ग्रीप घेतली. हम्म. चांगली कोंब पण चांगली आहे.
एवढं टेम्परेचर असून देखील ऊस तुमचा एकदम हिरवागार दिसत आहे.
हो, हिरवागार आहे.
तुम्ही समाधानी आहात?
समाधान आहे, समाधान आहे.
धन्यवाद.